एक ब्रेकिंग न्यूज समोर येते. ठाकरेंच्या मातोश्री निवासस्थान परिसरामध्ये ड्रोनच्या घिरट्या पाहायला मिळाल्यात. ठाकरेंच्या शिवसेनेच्या वरिष्ठ नेत्यांनी हा आरोप केलेला आहे. मातोश्री निवासस्थान परिसरामध्ये ड्रोनच्या घिरट्या या घेण्यात आलेल्या आहेत का हा सवाल आहे, कारण ठाकरेंच्या शिवसेनेच्या वरिष्ठ नेत्यांना हा आरोप केलेला आहे. मात्र या घिरट्या या ठिकाणी घालण्यात आल्या असल्याचं सांगितलं जात आहे. अधिकचे अपडेट आमचे प्रतिनिधी निवृत्ती बाबर यांच्याकडून घेऊयात. निवृत्ती, आपण पाहतो ही दृश्य समोर आलेली आहे ज्यामध्ये हा ड्रोन दिसतोय आणि शिवाय शिवसेनेच्या वरिष्ठ नेत्यांनी देखील हा आरोप केलेला आहे. काय घडलंय?
नक्कीच सेजल, आपण पाहतोय की शिवसेना पक्षप्रमुख Uddhav Thackeray यांचं कलानगर येथील मातोश्री निवासस्थान आहे आणि या मातोश्री निवासस्थानाच्या आजूबाजूला ड्रोनच्या घिरट्या असलेला व्हिडिओ आपल्याला पाहायला मिळतोय. बीकेसीच्या जे मुख्य रस्ता आहे या रस्त्याच्या बाजूला अगदी मातोश्रीच्या नवीन निवासस्थानाच्या बाजूला जे आहे ते या ड्रोन घिरटे असल्याचा व्हिडिओ समोर आलेला आहे. त्याच्यामुळे मातोश्रीवरती नजर ठेवली जाते का असा सवाल जो आहे तो त्यांच्या नेत्यांच्या वतीने उपस्थित केला जातोय. कारण की Uddhav Thackeray यांचं जे मातोश्री निवासस्थान आहे ह्या ठिकाणी सुरक्षा देखील व्यवस्था तैनात असते, परंतु मागच्या सरकारच्या काळामध्ये ही सुरक्षा व्यवस्था जी आहे ती कमी करण्यात आलेली आहे. परंतु आता आपण पाहतोय की एक ड्रोनचा व्हिडिओ जो आहे तो व्हिडिओ समोर आलेला आहे आणि Uddhav Thackeray यांचं निवासस्थान जे नवीन मातोश्री निवासस्थान आहे त्याच्या बीकेसीच्या मुख्य रस्त्याच्या अगदी बाजूलाच हा ड्रोन आढळल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. मुंबईमध्ये आपण जर पाहायला गेलं तर संपूर्ण मुंबईमध्ये ड्रोन उडवण्यासाठी परवानगी परवानगी नाही. ड्रोन उडवला तर त्यावरती कारवाई केली जाते. त्याच्यामुळं शिवसेनेच्या नेत्यांकडून आणि पदाधिकाऱ्यांकडून सवाल उपस्थित केला जातोय की हा ड्रोन उडवून मातोश्रीवरती नजर ठेवली जाते का असा सवाल जो आहे तो उपस्थित केला जातोय. त्याच्यामुळे आता ड्रोन उडवणाऱ्यावरती पोलिसांकडून काय कारवाई केली जाते हे पाहणं महत्त्वाचं असेल. अजूनपर्यंत मातोश्री निवासस्थानावर कोणतीही तक्रार जी आहे ते स्थानिक पोलीस स्थानकामध्ये देण्यात आलेली नाही, परंतु लवकरच ही तक्रार दिली जाईल असं देखील सांगण्यात आलेलं आहे. परंतु मातोश्रीवरती नजर ठेवली जाते का असा सवाल जो आहे तो नेत्यांकडून उपस्थित केला जातोय. त्याच्यामुळे आता स्थानिक पोलिसांकडून ड्रोन उडवणाऱ्यावरती कारवाई केली जाते का हे पाहणं महत्त्वाचं असेल. त्याचसोबतच ड्रोन हा का उडवला जातोय हा देखील सवाल जो आहे तो उपस्थित केला जातोय. त्याच्यामुळे आता कारवाई नक्की काय केली जाते हे पाहणं महत्त्वाचं असेल. सेजल.
निश्चितच निवृत्ती, तुम्ही आमच्यासोबत असेच जोडलेले राहा. पुन्हा एकदा आपण ही दृश्य बघतोय. या दृश्यांमध्ये आपण हा ड्रोन पाहू शकतोय. टीव्ही नाईन मराठीचे हे एक्सक्लुझिव्ह दृश्य आहे. मातोश्री परिसरामध्ये ड्रोनच्या घिरट्या पाहायला मिळालेल्या आहेत. मातोश्रीवरती नजर ठेवली जाते, ठाकरेंच्या एका वरिष्ठ नेत्याचा हा आरोप आहे. मात्र हा ड्रोन नेमका का उडवण्यात आलेला आहे, या मागे नेमकं कारण काय आहे हे अद्याप कळू शकलेलं नाहीये आणि निश्चितच या ड्रोनने नजर ठेवली जाते का हा देखील प्रश्न आहे. मातोश्रीवरती नजर ठेवली जाते, ठाकरेंच्या वरिष्ठ नेत्यांनी हा आरोप केलेला आहे.
आहेत.
नजर ठेवली जाते आणि त्यासाठी हा ड्रोन उडवला अशा प्रकारचा आरोप केला जातोय. या संदर्भात आपलं काय म्हणणं आहे?
नाही, अशा अनेक ठिकाणी प्रकार घडलेले आहेत आणि आत्ता महाराष्ट्रामध्ये कोणालाच आपण सुरक्षित आहोत असं वाटत नाही, कारण घडलेल्या सगळ्या गोष्टी बघता जो तो घाबरलेला आहे.
आणि त्यात करून आमच्या पक्षाची आमच्या पक्षाची जर हे असेल म्हणजे मातोश्रीवर ड्रोन उडवत असतील तर त्याचं कारण तर कळलं पाहिजे.
हम्म
तो आधी ड्रोन कोणाचा आहे, काय आहे, कशासाठी उडवत, आणि ते बाळासाहेबांचं घर आहे.
अगदीच. या संदर्भात आम्ही भाजपची देखील प्रतिक्रिया घेण्याचा प्रयत्न केला, त्यामुळे हे वातावरण निर्मितीसाठी केलं जातंय असं त्यांचं म्हणणं आहे. तर या संदर्भात आपण काय म्हणाल?
आम्ही आमचा जीव धोक्यात घालून वातावरण काही निर्मिती आम्हाला करायची गरज नाहीये. उलट तुम्ही तुमच्या आता ज्या विकासाच्या गंगा बाहेर यायला लागलेल्या आहेत, मुलांनी तीनशे करोडचा व्यवहार केला तर बापाला माहिती नाही, एवढा गप्पाचोप्पीमध्ये केलेले व्यवहार बाहेर यायला लागले. त्यामुळे आम्हाला गरज नाही. जे चाललंय ते सत्ताधाऱ्यांमधनंच चाललंय.
म्हणजे हा ड्रोन देखील सत्ताधाऱ्यांकडूनच उडवण्यात आला असं आपलं म्हणणं आहे?
आता तो ड्रोन ना आमचा आहे ना कोणाचा आहे, तर सत्ताधाऱ्यांनाच तो आता घेतला पाहिजे ताब्यात. तो कोणाचा आहे चौकशी नको का करायला? आणि जर करत नसेल तर त्यांचाच आहे.
निश्चितच चौकशी अंती काय समोर येत आहे बघणंही महत्वाचं असेल. धन्यवाद ताई, तुम्ही आमच्यासोबत बातचीत केली.